कुरुंदवाड पालिकेत बांधकाम नगर रचना विभागात कायमस्वरूपी विनम्र अधिकारी मिळावा, कामानिमित्त नागरिकांचे हेलपाटे. कुरुंदवाड नगर परिषद बांधकाम नगर रचना विभागामध्ये हनुमंत मारनूर यांच्याकडे जयसिंगपूर नगर परिषद व कुरुंदवाड नगर परिषद अशा दोन नगर परिषदचा प्रभार आहे. अशातच महापूर आल्यानं महापूर नुकसानीचे पंचनामे अशा अधिकाऱ्यांकडे असल्यामुळे कामाच्या ताणामुळे विनम्रपणा हरवत चाललाय. शहरातील नागरिक कामासाठी अनेक वेळा या ठिकाणी हेलपाटे मारत असून कायमस्वरूपी विनम्र अधिकारी या ठिकाणी मिळावा अशी मागणी कुरुंदवाड नागरिकांमधून पुढे येत आहे.
कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये बांधकाम नगररचना विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी एक अधिकारी असणं गरजेचं आहे. मात्र दोन नगर परिषदेचा कारभार हाकणारे हनुमंत मारनूर यांच्याकडे या ठिकाणचा प्रभार आहे. यामुळे त्यांच्या सोयीनुसार दोन्ही नगर परिषदेचा कामाचा कारभार सुरू आहे. यामुळे अशा अधिकाऱ्यांमध्ये तणाव निर्माण होत असून त्यांच्याकडून विनम्रपणा हरवत चालल्याचं दिसत आहे. कुरुंदवाडची जनता विनम्र आहे, अधिकाऱ्यांनीही विनम्र राहणं गरजेचं आहे. अशी अनेक उदाहरणं ताजी असताना जनतेशी अधिकाऱ्यांनी विनम्र राहावं अशी येथील जनतेची अपेक्षा आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.